श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख असतात, संकटे असतात, अडचणी असतात आणि त्याचबरोबर आनंद देखील असतो, सुख असतं. या जगामध्ये असा कोणीही नाही की त्याच्या पाठीमागे अडचणी नाही, दुःख नाही, संकटे नाही. हे संपूर्ण जगामध्ये एकही व्यक्ती शोधून सुद्धा सापडणार नाही. सर्वच लोकांच्या पाठीमागे काही ना काही अडचणी, दुःख, संकटे ही असतातच. परंतु जो व्यक्ती एखाद्या देवाची भक्ती करतो तर तो व्यक्ती त्या देवावर विश्वास ठेवत असतो. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस तुम्ही जर श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असाल तर त्या देवावरती तुमचा पूर्ण विश्वास असतो की स्वामी आहेत, स्वामी आपल्याला संकटातून बाहेर काढणारच आहेत, स्वामी हे सदैव आपल्या भक्ताचे रक्षण करत असतात, असा एक मनामध्ये विश्वास असतो. परंतु स्वामी आहेत, ब्रह्मांडाचे नायक स्वामी आहेत, त्यांना संपूर्ण ब्रह्मांड सांभाळायचे असते. तुमच्या एकट्याच्याच पाठीमागे स्वामी तुम्हाला हे चुकलंय, हे बरोबर आहे, हे कसे सांगू शकणार? तर त्यासाठी काय करायचं आहे? आज या सर्व प्रश्नांवर मी एक उपाय घेऊन आलेले आहे आणि तो उपाय म्हणजे तुम्ही श्री स्वामी समर्थांना कसे विचारणार की हे जे काम आहे ते मी करू का नको, हा माझा निर्णय आहे तो योग्य आहे की चुकीचा आहे. असं आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या काही ना काही खूप अडचणी असतात. काहींच्या पाठीमागे आपल्या मुलीचं लग्न असतं, काहींच्या पाठीमागे जॉब असतो किंवा काहींच्या पाठीमागे खूप काही कारणं असतात, खूप हजारो कारणं असतात प्रत्येकाच्या पाठीमागे. तर या संपूर्ण कारणातून आपण एका मिनिटामध्ये चांगल्या पद्धतीने न चुकता जर निश्चय घ्यायचा असेल किंवा न चुकता जर निर्णय घ्यायचा असेल तर त्यासाठी आपण काय करायचं आहे? तर त्यासाठी आपल्याला स्वामींना विचारायचं आहे, निशंक मनाने विचार विचारायचं आहे, संपूर्ण आत्मविश्वासाने विचारायचं आहे आणि त्याचबरोबर स्वामींची भक्ती मनापासून करायची आहे. जर तुम्ही श्री स्वामी समर्थांची भक्ती मनापासून करत असाल, जर तुमचा श्री स्वामी समर्थांवरती विश्वास असेल आणि तुमचा स्वतः देखील विश्वास असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थांना कधीही कोणताही प्रश्न विचारू शकता. तुमच्या मनामध्ये जी शंका आहे ती तुम्ही विचारू शकता किंवा तुमचं एखादं काम करायचं आहे तर ते काम पूर्ण होईल की नाही हे देखील तुम्ही स्वामींना विचारू शकता. त्याचबरोबर एखादी तुमच्या आयुष्यामध्ये अडचण आहे, एखादं दुःख आहे, एखादं संकट आहे ते देखील तुम्ही श्री स्वामी समर्थांना विचारून ते पूर्णपणे तुम्ही सॉल्व्ह करू शकता. तर ते कशा पद्धतीने तुम्ही स्वामींना विचारायचं आहे? तुमच्या आयुष्यामध्ये कोणती अडचण असेल तर तुम्ही ती स्वामींना कशा पद्धतीने विचारणार आहात? प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही हे नक्कीच असतं, परंतु जर तुमची तुम्ही देवावर विश्वास ठेवत असाल तरच तुम्ही हा उपाय करायचा आहे.
मित्र आणि मैत्रिणींनो, त्याचबरोबर तो जर तुम्ही देवाची मनापासून मनोभावे जर भक्ती करत असाल तरी देखील तुम्ही देवाला विचारायचं आहे. तर आता तुम्ही देवाला कशा पद्धतीने विचारणार आहात? एखादा तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे. आता तुमच्या मनामध्ये अशा पद्धतीने प्रश्न आहे की माझा मुलगा त्याला जॉब लागत नाही, तर तो त्याला जॉब कधी लागेल किंवा त्याला जॉब किती दिवसांनी लागेल, अशा पद्धतीचा जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर तुमच्या घरामध्ये जी श्री स्वामी समर्थांची मूर्ती आहे किंवा तुमच्या द्या ज्या देवावरती तुमचा पूर्णपणे विश्वास आहे त्या देवाला तुम्ही कसे विचारणार? तर मित्र आणि मैत्रिणींनो, तर तुम्हाला त्यासाठी काय काय करायचं आहे, तर एक वहीचा कोरा कागद घ्यायचा आहे, एक कोरा पान घ्यायचा आहे आणि एक पेन घ्यायचा आहे. दोन समान चिठ्ठ्या काढायच्या आहेत. जेवढा तुम्हाला वाटणार आहे की आपल्याला आपला प्रश्न केवढा आहे तेवढ्याच पद्धतीने तुम्हाला छोट्या छोट्या दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत आणि त्या चिठ्ठीवरती तुम्हाला लिहायचं आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे की तुमच्या मुलाला किंवा तुम्हाला स्वतःला नोकरी कधी लागणार आहे. आता तुमचा तर प्रयत्न चालूच आहे, परंतु जर तुम्हाला नोकरी कधी लागणार आहे असा जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर तुम्हाला त्या चिठ्ठीवरती असं लिहायचं आहे की मला या वर्षी नोकरी लागणार आहे, किंवा जेवढ्या दिवसात तुमची इच्छा आहे, एक महिना, दोन महिने, चार महिने, सहा महिने, नऊ महिने, दहा महिने, अकरा महिने, बारा महिने, जेवढी तुमची इच्छा असेल तेवढे महिने तुम्हाला तिथे लिहायचे आहेत. आता मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल सांगते की तुम्ही असं लिहायचं आहे की मला या वर्षी नोकरी लागणार आहे किंवा या बा एक बारा महिन्यामध्ये मला नोकरी लागणार आहे, असा एका चिठ्ठीवरती तुम्हाला लिहायचं आहे. तर दुसरी चिठ्ठीवरती तुम्हाला काय लिहायचं आहे, तर दुसऱ्या चिठ्ठीवरती तुम्हाला असं लिहायचं आहे की या वर्षी किंवा या बारा महिन्यामध्ये मला नोकरी लागणार नाही, एकामध्ये लागणार आहे आणि एकामध्ये लागणार नाही, अशा पद्धतीने तुम्हाला लिहायचं असतं. आणि त्यानंतर त्या दोन्हीही चिठ्ठ्यांची तुम्हाला समान घडी करायची आहे. कोणत्याही प्रकारे मनामध्ये कोणतीही शंका आणायची नाही. मनापासून तुमचं सर्वस्व ईश्वराला अर्पण केलेलं आहे आणि त्या पद्धतीने मनामध्ये कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही, मनामध्ये कोणत्याही प्रकारची भावना नाही, मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही की मला कोण काय म्हणेल, की मी हे करतोय ते चुकीचं आहे की बरोबर आहे, असा मनामध्ये कोणत्याच प्रकारचा विचार करायचा नाही. आता तुम्ही असा विचार करायचा आहे की आता जो मी प्रश्न देवाला विचारणार आहे, आता माझ्या आयुष्यामध्ये जे संकट आहे, जे आयुष्यामध्ये माझा जी मला गरज आहे ती गरज आता पूर्ण होणार आहे, ही आता स्वामी मला ते सांगणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मनामध्ये एक सकारात्मक भावना ठेवायची आहे. आणि जे स्वामी उत्तर देतील तर काय उत्तर देतील, मला स्वामींनी माझ्या जोगच उत्तर द्यावं, माझ्या मनासारखं उत्तर द्यावं किंवा माझ्या आयुष्यामध्ये जे काही सत्य घडणार आहे असंच उत्तर द्यावं, अशी स्वामींना तुम्ही प्रार्थना करायची आहे.
तुम्ही दोन्हीही चिठ्ठ्यांची समान घडी करायची आहे. दोन्हीही चिठ्ठ्या समान घडी केल्यानंतर त्या दोन्हीही चिठ्ठ्या तुमच्या घरामध्ये जर श्री स्वामी समर्थांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्या चरणाशी ठेवायच्या आहेत आणि त्या दोन्हीही चिठ्ठ्यांना अष्टगंध लावायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. एक माळ करा किंवा अकरा माळ करा, जसं तुम्हाला शक्य असेल तसं. आणि त्यानंतर तुम्ही सकाळी जरी देवपूजा केल्यानंतर दोन्ही चिठ्ठ्या स्वामींच्या समोर ठेवल्या तरी तुम्ही संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमिंगला ज्यावेळी तुम्ही संध्याकाळी दिवा लावता त्यावेळेस तुम्ही त्या चिठ्ठ्या उचलून तुमच्या आयुष्यामध्ये जे काही घडणार आहे ते तुम्ही पाहू शकता. परंतु त्यावेळेस तुम्हाला त्याच्या अगोदर तुम्हाला स्वामींना प्रार्थना करायची आहे. ज्या ज्या वेळेस तुम्ही चिठ्ठ्या स्वामींच्या समोर ठेवता त्यावेळेस स्वामींना सांगायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये जे काही सत्य घडणार आहे ते तुम्ही मला दाखवा आणि माझ्या हातून जे काही असेल ते चांगले कर्म सतत घडू द्या. आणि त्याबरोबरच तुम्हाला एक अजून एक प्रार्थना करायची आहे की तुम्ही जो मला सांगणार आहे ते मला सर्वोपरी स्वीकार असेल, अशा पद्धतीने स्वामींना मनापासून प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही संध्याकाळी देखील चिठ्ठ्या उचलू शकता किंवा जरी तुम्ही सकाळी ठेवलेल्या आहे आणि त्यानंतर तुम्ही एक तासानंतर सुद्धा उचलू शकता किंवा एक माळ किंवा अकरा माळ जप करून सुद्धा तुम्ही चिठ्ठी उचलू शकता. नोकरीसाठी जर तुम्हाला स्वामींना विचारायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही स्वामींना विचारू शकता. आता त्यानंतर दुसरा, आता तुम्हाला या वर्षी जर झालं किंवा तुम्हाला जर आत्ताच नोकरी हवी असेल तर तुम्ही या महिन्यात मला जॉब लागणार आहे अशी चिठ्ठी लिहायची आहे आणि लागणार नाही म्हणजे एक होकारार्थी आणि एक नकारार्थी अशा पद्धतीने तुम्हाला दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत आणि त्या पद्धतीने तुम्हाला त्या दोन्हीही चिठ्ठ्यांमध्ये लिहायचं आहे. आता जर तुम्हाला याच कंपनीमध्ये जॉब हवा आहे, आम्हाला दुसऱ्या कोणत्याही कंपनीमध्ये जॉब नको आहे, तर त्यावेळेस तुम्हाला चिठ्ठी लिहायची आहे की मला याच कंपनीमध्ये जॉब मिळणार आहे आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये लिहायचं आहे की मला याच कंपनीमध्ये जॉब मिळणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला दोन चिठ्ठ्या टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने ज्या पद्धतीने मी सांगितलेले आहे त्या पद्धतीने तुम्ही चिठ्ठी नंतर ना संध्याकाळी देवपूजेच्या टायमिंगला चिठ्ठी उचलायची आहे. आता जर तुम्हाला तुम्ही जर तुम्हाला ज्या दिवशी तुम्हाला जर प्रश्न असेल तर त्या दिवशी त्या देवाच्या वारी म्हणजे स्वामींचा वार गुरुवार असतो त्या त्यावेळेस तुम्ही गुरुवारी हा स्वामींना विचारू शकता. आणि जर तुमचे अर्जंट असेल, जर खूपच महत्त्वाचे असेल तर तुम्ही कोणत्याही वारी तुम्ही विचारू शकता. जर अर्जंट नसेल तर तुम्ही गुरुवारी जास्त करून स्वामींना तुमचे प्रश्न मांडत जा. आणि त्यानंतर जर तुम दुसरा प्रश्न जर असा असेल की माझ्या मुलीचं लग्न जर या वर्षीच होणार आहे तर किंवा तुम्हाला असा प्रश्न असेल की माझ्या मुलीचं लग्न खूप स्थळं येत आहेत किंवा ते खूप स्थळं येत असून सुद्धा पसंत पडत नाही, माझ्या मुलीच्या अंगी कोणत्याही प्रकारचा दोष नाही, कुंडलीमध्ये दोष नाही, तरी देखील लग्न जमत नाही, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे की स्वामींना कौल लावायचा आहे, स्वामींना विचारायचं आहे की या वर्षी माझ्या मुलीचं लग्न जमणार आहे, अशा पद्धतीचं एका चिठ्ठीमध्ये लिहायचं आहे आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये लिहायचं आहे की या वर्षी माझ्या मुलीचं लग्न जमणार नाही. तर जर तुम्हाला चिठ्ठीमध्ये जमणार आहे जर असं लिहिलेलं असेल तर तुमच्या मुलीचं याच वर्षी लग्न जमणार आहे. मग तुम्ही या वर्षी लिहू शकता किंवा तुम्हाला जर एक कम्फर्टेबल वेळ हवा असेल तर तुम्ही एक वर्ष म्हणजे तुम्ही पुढच्या महिन्याची तारीख म्हणजे बारा डिसेंबरच्या आत माझ्या मुलीचं लग्न जमणार आहे, म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे तुम्ही एक तारीख लिहू शकता किंवा डिसेंबर महिन्याच्या अगोदर माझ्या मुलीचं लग्न जमणार आहे आणि जमणार नाही, अशा पद्धतीने तुम्ही कौल लावायचा आहे. आता त्याचबरोबर हा हा अशा पद्धतीने तुम्ही कौल लावायचा आहे. तुमच्या मनामध्ये जो प्रश्न असेल तो प्रश्न तुम्ही सविस्तरपणे देवाच्या समोर मांडायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही कौल लावायचा आहे. आता त्यानंतर तुम्ही स्वामींना विचारायचं आहे. आता माझा वैयक्तिक हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये जितक्या वेळा स्वामींना विचारलं की हा माझा निर्णय आहे, योग्य आहे की अयोग्य आहे, तर स्वामींनी मला ज्यावेळेस सांगितलं की हा निर्णय अयोग्य आहे तर त्यावेळेस मी त्या दिशेने कधीच प्रयत्न केला नाही, कारण हा निर्णय स्वामींनी सांगितलेला आहे. स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत, स्वामींच्या इच्छेशिवाय काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे ज्यावेळेस मला स्वामींना कधी काही विचारायचं असेल तर मी गुरुवारचा दिवस निवडत असते. सकाळी देवपूजा केल्यानंतर स्वामींना मी दोन चिठ्ठ्या टाकते, स्वामींच्या चरणाशी चिठ्ठ्या ठेवते आणि संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमिंगला दिवाबत्ती झाल्यानंतर ती चिठ्ठ्या स्वामींना प्रार्थना करून उचलते आणि त्यानंतर काय जो निर्णय असेल ती मी पाहते. परंतु माझा निर्णय ज्यावेळेस स्वामी मला सांगत असतात त्यावेळेस मी पूर्णपणे स्वीकार करते, कारण स्वामी माझ्या कधीच माझं चुकीचं म्हणजे माझ्यासाठी ज्यावेळेस स्वामी विचार करतात त्यावेळेस ते योग्य असतं. कधी कधी तर मला अनुभव येतो की हे मी केलं नाही तेच बरं झालं, कारण पुढची जी परिस्थिती होती ती खूपच बिकट असते. त्यामुळे स्वामी अगोदरच मला सावध करत असतात. आणि माझा स्वतःचा अनुभव आहे, जितक्या वेळा मी स्वामींना विचारलं तितक्या वेळा जे स्वामींनी मला उत्तर दिलं तेच माझ्यासाठी योग्य आणि तेच माझ्या आयुष्यामध्ये पुढं घडलेलं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मी स्वतः अनुभव घेतल्यानंतर काढलेला आहे आणि स्वतः मला देखील असं वाटलं की कारण या जगामध्ये सर्वांच्या पाठीमागे काही ना काही अडचणी या खूप असतात, त्यामुळे देव तर स्वतःहून तुमच्या अडचणी दूर करायला तुम्हाला सांगायला येणार नाहीत की हे तुमचं चुकीचं आहे, हे तुमचं बरोबर आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने स्वामींना स्वतःचा निर्णय किंवा मी हे काय करू काय हे करू नको अशा पद्धतीने तुम्ही स्वामींना सहजपणे विचारू शकता. परंतु जर तुम्हाला स्वामींना विचारायचं असेल तर तुमच्या मनामध्ये स्वामींविषयी भावना तेवढीच दृढ पाहिजे, विश्वास तेवढाच पाहिजे आणि त्याचबरोबर स्वामींची तुम्ही सेवा देखील खूप केलेली पाहिजे, तरच तुम्ही स्वामींना हक्काने एखादी गोष्ट विचारू शकता. मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळेस तुमचा भक्तीचा बँक बॅलन्स जास्त शिल्लक असतो त्यावेळेस स्वामींना तुमच्या आयुष्यामध्ये असणारे काहीही गोष्टी तुम्ही हक्काने विचारू शकता. आणि नेमकं याच पद्धतीने तुमच्या आयुष्यामध्ये जी काही अडचण असेल, जी काही तुमच्या आयुष्यामध्ये जी अडचण असेल ती तुम्ही स्वामींच्या समोर मांडा. स्वामी तुम्हाला कधीच चुकू देणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये सदैव तुम्हाला चांगला मार्ग स्वामी दाखवत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या आयुष्यामध्ये देखील खूप अडचणी आल्या, मी स्वामींना विचारलं देखील. मित्र आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांना ज्यावेळेस मी विचारते त्यावेळेस स्वामी देखील मला योग्यच उत्तर देत असतात. आता यानंतर जर तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल किंवा एखादा मुलगा, एखाद्या मुलाला एखादी मुलगी आवडते किंवा एखाद्या मुलीला एखादा मुलगा आवडतो, तर तो आता तुमच्या आयुष्याचा जोडीदार हा बनणार आहे का, असा खूप लोकांना, मुला मुलींना प्रश्न पडलेला असतो की हा आपल्या आयुष्याचा जोडीदार बनणार आहे का. तर त्यावेळेस तुम्हाला जर स्वामींना विचारायचं असेल की आता मी तर म्हणजे असं असतं की एखादी मुलीच्या मनामध्ये अशी भावना असते की मी तर जीवापाड या व्यक्ती या व्यक्तीला स्वतःचा पती मानते, परंतु तो मुलगा आहे तो त्याचं मन बदलेल का, किंवा नशीब नशिबात हाच माझा पती आहे का. तर अशा पद्धतीने जर प्रश्न असेल तर तुम्ही स्वामींच्या समोर हा प्रश्न देखील सहज पद्धतीने मांडू शकता. तर स्वामींना तुम्हाला कशा पद्धतीने तुमचा प्रश्न, मनामध्ये असणारा प्रश्न विचारायचा आहे, तर काय करायचं आहे, दोन चिठ्ठ्या काढायच्या आहेत. त्या चिठ्ठ्यामध्ये त्या मुलाचं किंवा त्या मुलीचं नाव लिहायचं आहे आणि त्याच्या पुढे लिहायचं आहे की हाच माझ्या आयुष्याचा जोडीदार बनणार आहे. आणि दुसऱ्या चिठ्ठीमध्ये त्या मुलाचं मुलीचं नाव लिहायचं आहे आणि हाच माझ्या आयुष्याचा जोडीदार बनणार नाही अशा पद्धतीने लिहायचं आहे. आणि त्या दोन्हीही चिठ्ठ्या तुम्हाला स्वामींच्या समोर ठेवायच्या आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, संध्याकाळी दिवा दिवाबत्ती झाल्यानंतर तुम्हाला त्या दोन्हीही चिठ्ठ्या विश्वासाने उचलायच्या आहेत. स्वामींना प्रार्थना करायची आहे की तुमचा जो निर्णय असेल तो सर्वोपरी असेल. आणि त्यानंतर तुम्हाला त्या चिठ्ठ्या उचलायच्या असेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही पुढं घडणार आहे ते स्वामी तुम्हाला सहजपणे सांगून जातील. जर तुमच्या आयुष्यामध्ये जर स्वामींनी सांगितलं की हाच व्यक्ती तुझ्या आयुष्यामध्ये तुझा जोडीदार बनणार आहे तर खूपच अभिनंदन तुम्हा सर्वांचं. परंतु जर स्वामींनी हा जोडीदार बनणार नाही असं जर तुम्हाला सांगितलं तर ही काळ्या दगडावरची रेष आहे. कधीही काहीही झालं तरी देखील ते बदलू शकत नाही. कारण ते कधीही कारण ते ब्रह्मांडाचे नायक आहेत. ज्या ज्यावेळेस त्यांनी एखादा निर्णय सांगतात त्यावेळेस ते कोणाच्याही आयुष्यामध्ये बदलत नाहीत. स्वामी हे ज्यावेळेस स्वामींनी सांगितलं त्यावेळेस तुमच्या आयुष्य बदलायला वेळ लागत नाही. परंतु स्वामींनी जर नाही म्हणून सांगितलं तर त्या गोष्टीच्या पाठीमागे धावू नका. आयुष्यामध्ये स्वामींनी त्यापेक्षाही चांगली, गुणवान, सुंदर तुमच्यासाठी एखादा व्यक्ती निवडलेला असतो. त्यामुळे तुम्ही नाही त्या गोष्टीच्या पाठीमागे धावत बसू नका. कारण जर तुम्ही एखाद्या गोष्टीच्या पाठीमागे धावत राहिला तर काही होतं की एखादा वाईट मार्ग तुम्ही निवडता किंवा तुमचा वेळ देखील वाया जातो. जिथे तुम्हाला आयुष्यामध्ये सक्सेस व्हायचं असतं तिथे तुम्ही भलत्याच वाटेने जाता आणि तुमचा वेळ वाया जातो. त्यानंतर काही ना काही हे नक्कीच विपरीत घडू शकतं. त्यामुळे ज्यावेळेस स्वामी सांगतात त्यावेळेस तुम्हाला सर्वोपरी ते मानायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या आयुष्याला एक वेगळंच वळण द्यायचं आहे. आणि जर तुमचा खूपच जीव आहे आणि त्यावेळेस जर स्वामींनी सांगितलं की हा व्यक्ती तुझ्या आयुष्याचा जोडीदार बनणार नाही, तर त्यावेळेस मात्र घाबरायचं नाही, थोडंसं शांत बसायचं आहे. जेवढं मनामध्ये वाईट वाटत असेल तेवढं रडून घ्यायचं आहे आणि मनाला शांत करायचं आहे. स्वामींनी सांगितलेलं आहे, त्यामुळे पुन्हा त्या गोष्टीचा जास्त विचार करत बसायचा नाही. जे आहे तेच स्वामी सत्य सांगत असतात. त्यामुळे तुमच्या मनामध्ये जे आहे तेच होईल असे शक्य नाही, कारण हा निसर्गाचा नियम आहे. कधी कधी काय होत असतं एखाद्याच्या आयुष्यामध्ये जो आपण विचार करतो, जे आपण ध्येय ठरवतं, परंतु निसर्ग आपलं जे नशीब आहे ते आपल्याला वेगळ्याच दिशेने घेऊन जात असतं. जे आपण नियोजन करत असतो ते सर्वच नियोजनाप्रमाणे होत नसतं. आणि अशा पद्धतीने तुम्हाला जर ज्यावेळेस देवाने सांगितलं तर जास्त विचार करत बसायचा नाही, जे सांगितलं आहे ते पूर्णपणे स्वीकार करायचा आहे. आता यानंतर जर तुम्हाला एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल आणि जर तुम्हाला वाटत असेल की या कॉलेजमध्ये मला ॲडमिशन भेटेल का, तर त्यावेळेस देखील तुम्हाला अशाच पद्धतीने कौल लावायचा आहे. मला या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटणार आहे किंवा दुसऱ्या चिठ्ठीमध्ये लिहायचं आहे की मला या कॉलेजमध्ये ॲडमिशन भेटणार नाही. अशा पद्धतीने तुम्हाला जो काही कौल लावायचा असेल तो कौल तुम्हाला होणार आहे आणि होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला क देवाला विचारायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जरी तुम्ही एखादा बिझनेस स्टार्ट करणार असाल तरी देखील तुम्ही स्वामींना विचारायचं आहे की स्वामी, मी हा बिझनेस स्टार्ट करणार आहे, माझ्या आयुष्यामध्ये हा बिझनेस मला सक्सेसपर्यंत यशस्वी करेल का, किंवा या बिझनेसमुळे माझ्या आयुष्यामध्ये धन वैभव धनसंपत्ती मिळेल का. अशा पद्धतीने जे तुमच्या आयुष्यामध्ये आहे, जे तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे ते तुम्ही स्वामींच्या समोर मांडायचं आहे. मग तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल, फक्त होणार आहे आणि होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न मांडायचा आहे. आता बिझनेससाठी जर तुम्हाला प्रश्न मांडायचा असेल तर या जो तुम्ही व्यवसाय करत आहात त्या व्यवसायात मला यश मिळणार आहे आणि दुसऱ्या चिठ्ठीवर लिहायचं आहे की मला या व्यवसायामध्ये यश मिळणार नाही, अशा पद्धतीने तुम्हाला देवाला विचारायचं आहे. आणि त्यानंतर देव तुम्हाला कधीच तुमच्या आयुष्यामध्ये चुकू देणार नाही, सदैव तुम्हाला योग्य दिशा दाखवतील. परंतु हे तुम्हाला करण्या अगोदर तुम्हाला देवावर विश्वास असणे महत्त्वाचे आहे आणि त्याचबरोबर तुम्ही त्या देवाची भक्ती करणं महत्त्वाचं आहे. जर ज्या वेळेस तुम्ही जर त्या देवाची भक्ती करत असाल त्याच वेळेस ते देव तुम्हाला योग्य दिशा दाखवत असतात. नाहीतर मी सांगितलेलं आहे आणि म्हणून लगेचच तुम्ही स्वामींचा फोटो आणला आणि त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने स्वामींना प्रश्न विचारायला सुरुवात केली तर ते अशक्य आहे.
कारण देवावर देखील आपलं काहीतरी असावं, देवाकडे देखील आपण देवाची सेवा केलेली आहे हे देवाला माहीत असायला हवं. किंवा आपण देवाची मनापासून सेवा करतो म्हणजे आपण देवासाठी काहीतरी केलेलं आहे, त्यानंतरच देव आपल्यासाठी करत असतात. हे देखील तेवढंच सत्य आहे. ज्यावेळेस आपण देवासाठी करतो त्याच वेळेस देव देखील आपल्यासाठी करत असतात. त्यामुळे आपलं देखील दायित्व आहे देवाच्या प्रती, ईश्वराच्या प्रती, स्वामींच्या प्रती की आपण देखील त्यांच्यासाठी काहीतरी करावं आणि त्यानंतर स्वामींनी आपल्यासाठी करावं. तर अशा पद्धतीने तुमच्या मनामध्ये जो काही प्रश्न असेल ते तुम्ही अशा पद्धतीने स्वामींच्या समोर मांडायचं आहे. आणि मित्र आणि मैत्रिणींनो, मी मनापासून तुम्हा सर्वांना सांगते की ज्या वेळेस स्वामी सांगतात की ही गोष्ट अशक्य आहे, ही गोष्ट होणार नाही, तर तुम्ही कधीच त्या गोष्टीच्या पाठीमागे धावत बसू नका की का होत नाही बघू, त्यानंतर मी खूप प्रयत्न करेन आणि त्यानंतर मी यशस्वी होऊन दाखवेन. नाही, ते अशक्य आहे. कारण ते स्वामी आहेत, ते ब्रह्मांडाचे नायक आहेत. उगेच देवाचा देवाने जे तुम्हाला सांगितलेलं आहे त्याला उगाचच काहीतरी वेगळीच दिशा दाखवू नका. जे तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे ते नक्कीच होणार आहे आणि जे तुमच्या आयुष्यामध्ये होणार नाही ते नक्कीच होणार नाही. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये जे तुमच्यासाठी योग्य आहे तेच तुम्हाला तीच दिशा स्वामी दाखवत असतात. कारण ईश्वराला, भगवंताला आपला जो भक्त आहे, आपली भक्ती जो मनापासून करतो त्याच्या वाटेला दुःख यावं, संकटे यावीत, अडचणी यावीत हे कधीच वाटत नसतं. त्यामुळे ते सदैव आपल्या देवा, आपल्या भक्ताचं रक्षणच करत असतात आणि त्यांना माहीत असतं की आपल्या जो भक्त आहे त्याच्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. त्यामुळे ते तुमच्या आयुष्यामध्ये जे योग्य आहे तीच दिशा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यानंतर जे तुम्हाला योग्य वाटतं ते तुम्ही करायचं आहे. परंतु माझा तर सल्ला हाच असेल की ज्यावेळेस स्वामी तुम्हाला सांगतात की हे तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे तर ते नक्कीच होणार आहे. किंवा जर स्वामी सांगत आहेत की हे तुझ्या आयुष्यामध्ये होणार नाही तर ते कदापि होणार नाही. हे देखील तेवढं सत्य आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी स्वतः अनुभव घेतलेला आहे की ज्यावेळेस स्वामींनी मला सांगितलं हे होणार आहे त्यावेळेस ते शंभर टक्के झालेलं आहे आणि ज्यावेळेस होणार नाही त्यावेळेस ते देखील शंभर टक्के माझ्या आयुष्यामध्ये घडलेलं आहे. ते माझ्या आयुष्यामध्ये कधीच झालेलं नाही. त्यामुळे विश्वास ठेवायचा आहे, मनापासून विश्वास ठेवायचा आहे. ईश्वरावरती, भगवंतावरती विश्वास ठेवणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. पद्धतीने तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जो कोणता प्रश्न असेल तुमच्या मनामध्ये तो प्रश्न तुम्ही स्वामींच्या समोर मांडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला योग्य दिशा ही नक्कीच मिळणार आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कधीही चुकणार नाही. हा सोपा मार्ग आहे. ईश्वराची भक्ती करा आणि त्याचबरोबर ईश्वराला तुमच्या आयुष्यामध्ये असणारे प्रश्न विचारा.
त्यावेळेसच तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ईश्वराची भक्ती मनापासून करणार आहात त्याच वेळेस ईश्वर देखील तुम्हाला योग्य दिशा दाखवणार आहेत. त्यामुळे तुम्हाला सुरुवातीलाच ईश्वराच्या अगोदर भक्ती करायची आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, हे देखील तेवढंच सत्य आहे. ज्यावेळेस आपण एखाद्यावरती उपकार करतो त्याच वेळेस ते देखील आपल्यावरती निशंक मनाने आपली मदत करत असतात. आणि त्याचबरोबर हे देखील तेवढंच सत्य आहे. त्यामुळे अगोदर आपल्याला ईश्वराची सेवा करायची आहे, ईश्वराची भक्ती करायची आहे आणि त्याच नंतर तुम्ही ईश्वराला तुमच्या मनामध्ये असणारे अशा पद्धतीने प्रश्न विचारायचे आहेत. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की कशा पद्धतीने तुम्हाला ईश्वराला प्रश्न विचारायचे आहेत. तर होणार आहे आणि होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला जे काही तुमच्या आयुष्यामध्ये प्रश्न आहेत ते तुम्हाला विचारायचे आहेत आणि त्यानंतर तुमच्या आयुष्याला एक वेगळीच दिशा मिळणार आहे. तुमचा निर्णय कधी देखील चुकणार नाही. तर तुम्हा सर्वांना एवढीच माहिती सांगायची होती. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.